आई तुळजाभवानी, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोटे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. या ठिकाणी ज्यांचे आपण आता विचार ऐकले असे धाराशिव जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय राहुल भैया मोटे, या जिल्ह्याचे शिवसेना व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख सन्माननीय शंकर तात्या बोरकर व इथं उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारीगण व इथं उपस्थित असलेले सर्व मायबाप शेतकरी, वडीलधारी मित्रमंडळींनो, सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न असा उपस्थित होता की उमेदवारी कुणाला मिळणार? शिवसेना पक्षाला ही जागा सुटल का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ही जागा सुटल? या सगळ्या गोष्टीचा संभ्रम असताना माझी त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर झाली. माझी उमेदवारी जाहीर होऊन एबी फॉर्म घेऊन येतोय ना येतोय तो पस्तोर भैयांनी एबी फॉर्म घेऊन दाखल केलेला होता. परंतु त्याच्यानंतर मी असेल, भैया असेल, आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसहित बसलो आणि त्या ठिकाणी आम्ही एक निर्णय घेतला की जो काही पक्षाचा एक आपल्याला आदेश येईल तो आपण अंतिम समजून तो आपल्याला मान्य करावा लागेल आणि त्या आदेशाचं आम्ही पालन करायचं असं ठरलेलं. तर दिनांक चार तारखेला जवळपास दोन वाजून वीस मिनिटांनी मला उद्धव साहेबांचा फोन आला आणि मला सांगितलं की रणजित, आपल्याला थांबावं लागतं, ही जागा महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब यांना जाते. त्यावेळेस मी उद्धव साहेबांना सांगितलं की ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणताल तर मी माघार घेतो. परंतु परंड्यावरून भूमकडे जात असताना मला भरपूर जणांचे फोन येत होते की तू आमदार होशील, तू काहीही कर पण उमेदवारी अर्ज मागे घेऊ नको. परंतु माझ्या मनामध्ये एक विचार निश्चित रूपाने त्या दिवशी येत होता की ज्या ज्ञानेश्वर तात्या पाटलांनी शिवसेनेचा भगवा गेले चाळीस वर्ष झाले या खांद्यावर डौलत ठेवला, त्या भगव्याशी कधीही माझ्याकडून बेईमानी होणार नाही. कारण की गेली चाळीस वर्ष ज्या तात्यांनी ह्या शिवसेना पक्षाचं रोपटं या भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये लावलं होतं, आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. आणि हे रूपांतर झाल्यानंतर आमच्याकडून यापूर्वीही कधी पक्षाची बेईमानी झालेली नाही, आत्ताही कधी बेईमानी होणार नाही आणि भविष्यात मी शेवटच्या श्वासापर्यंत कधीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाशी बेईमानी करणार नाही, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यानंतर माझं आणि राहुल भैयाचं ठरलं की आपण ओमदादाकडे जाऊ, बसू आणि काय गोष्टी आपण ठरवून कामाला लागू. कारण की गेली वीस वर्ष झालं या भूम परंडा वाशी तालुक्यातला शिवसैनिक जो आहे तो विरोधातच काम करतोय. म्हणजे पंधरा वर्ष भैयाची गेली, आपल्याला वाटलं कुठंतरी या सावताला आणून आपला कुठं फायदा होईल, परंतु त्याची बी निश्चिती झाली आणि ती बी पाच वर्ष आपल्या विरोधातच गेली. म्हणलं दादाला, म्हणलं दादा बघा भाऊ, भैयाने बी पुन्हा झटका देऊन निवडून आल्यावर होईल. पुन्हा भैयाने झटका दिला, ही बी पाच काढायची म्हणल्यावर निम्या आयुष्याचीच कळ लागली पंचवीस वर्ष. परंतु त्या बैठकीमध्ये सन्मान्य राहुल भैया मोठे साहेबांनी आपल्याला शब्द दिलाय की भूम परंडा वाशी तालुक्यातील शिवसैनिकाचा मी निश्चित रूपानं सन्मान करणार आणि त्यांचा यथोचित असा सन्मान हा माझ्याकडून केला जाईल.
ह्या पद्धतीचा झाला हे आत्ता पस्तोरचा इतिहास. आता येतो तुमच्या आवडतीच्या मुद्द्यावर.
हॅलो. बोल ना.
कुणावर?
हा, इकडं इटलाय.
सावतावर.
सभेला आलतो, बोल ना.
सावतावर म्हणले गेले की हा
हा, बोल ना. हा.
ती काय बोलायले, कसं बोलायले बघताव का?
बोल की, काय काम आहे काय? बरं बरं, चालतंय.
अहो तात्या संगच नाही, सावत काय बोलतोय बघताव का? ही असं फकाट बोलायले मामा आता काय बी की ह्याच्या बोलण्याला तारतम्य सुद्धा राहिलेलं नाही. हे काल परवा दिवशी तिथं आंबेला गेलत, आंबेला जाऊन काय म्हणतोय, मी दोनशे कोट रुपये इथं निधी आणणार म्हणला. दोनशे कोट कुठं? आंबेला. आणि म्हणला या आंबीच मला भूम परांडा करायचंय. काय करायचंय? भूम परांडा करायचंय. आंबीचा संभा आलाय आमचा. अरे मी त्या संभाने मला सांगितलं, अरे ही तर असं असं म्हणायला म्हणलं तर भूम परांड्याचीच पहिली कुपाटी लावली म्हणलं, आता कुठं आहे आंबीचं काय चांगलं करायला निघालाय. ही अशा पद्धतीचं नुसतं खोटं बोलतोय. म्हणजे करायचं काय नाही पण नुसतं मोठाड बोलायचं, खोटं बोलायचं. आता काल परवा दिवशी पात्रूडला आलत, तिथं काय करायचं म्हणलं ते डॉक्टर, मला तर येत बी नाही ते काय म्हणलाय ते. काय म्हणलं रे? फार्मिंग एअरपोर्ट म्हणजे काय? फार्मिंग एअरपोर्ट करायचं म्हणला. निम्या अर्ध्याला काय तुम्हाला कळलं का फार्मिंग एअरपोर्ट म्हणजे? म्हणजे ती बी काय बोलतं त्याला बी समजत नाही, बसणाऱ्याला बी समजत नाही. म्हणजे फार्मिंग एअरपोर्ट करायचं. इतकं खोटं बोलतंय ही, ह्याच्या कुठल्याही भूलतापाला आपण बळी पडता कामा नये. आणि राहुल भाई जी परवा दिवशी जी पत्रकार परिषद घेतली ती फक्त ह्यावेळेच मुद्द्यावर घेतली की ही पाच वर्ष झालं आपल्याला किती खोटं बोलत आलेला आहे. कारण की पाच वर्ष फक्त आपल्याला फसवलंय, ह्या गोष्टीची जाणीव सुद्धा आपल्याला नाही. इतक्या विचित्र पद्धतीनं आपल्याला ती खोटं बोलत गेलेला आहे. परंतु निश्चित रूपानं मी एक गोष्ट सर्व शिवसैनिकाच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आता ह्याच्या खोट्याचा आपल्याला कंटाळा आलेला आहे आणि आता आपल्याला राहुल भैया मोटे यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याची गरज आहे. मित्रांनो, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण की जो आमदार गेले पाच वर्ष झालं तुमच्या सुखात सामील झालेला नाही, तुमच्या दुःखात सामील झालेला नाही. मला इथं एक माणूस दाखवायचा ज्याच्या लग्नाला तानाजी सावंत आला होता. आलता का कुणाच्या लग्नाला तानाजी सावंत? कधी कुणाच्या मातीला आलाय का तानाजी सावंत? म्हणजे जो माणूस आपल्या सुखात आला नाही, आपल्या दुःखात आला नाही, त्या माणसाच्या पाठीमागं आपण देखील उभं राहण्याचं काही सुद्धा कारण नाही. कारण की जो माणूस आपल्याला सदैव संपर्कात राहणारा आपला खासदार असेल, निश्चित रूपाने राहुल भैया तर तुम्हाला हाकेच्या अंतरावर आहेत, परंतु ज्या ठिकाणी तुम्हाला अडचण येईल त्या ठिकाणी तुम्ही मला आवाज द्या, मी खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत उभा असेल. हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. आता त्याची परिस्थिती अशी झाली आहे की रडायले. काल परवा दिवशी ती रडलंय म्हण कुठं तर लय रडलंय. त्या सोशल मीडियात फिरत होतं की बाबा हे भावनिक झालंय म्हण. परंतु ज्या वेळेस दोन हजार बावीस साली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष फुटला होता, त्यावेळेस सबंध महाराष्ट्र रडत होता आणि तू एकटा हसत होता. आणि आज तू रडायला लागलाय तर सबंध भूम परांडा वाशी तालुका हसायला लागलाय. म्हणजे ही नियतीचा फेरा आहे, ही नियतीचा फेरा आहे. तुम्ही जर ज्वारी पेरली तर काय त्याच्यात गहू उगवणार नाही, तिथं ज्वारीच उगवणार आहे. त्यामुळे ज्या पद्धतीनं तू लोकांबरोबर वागलेला आहे त्या पद्धतीनंच तुला वागणूक या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे जर खोटं नाटक खपवून घेण्याची वेळ ही निघून गेलेली आहे. कारण की ह्यांना आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा ज्या वेळेस मनोज दादा जरांगे पाटलाकडे गेला होते त्यावेळेस मनोज दादा जसं काय ह्याचे दोस्त आहेत, माझा मनोज माझा मनोज, अरे ती मराठा समाजाचं आमचं दैवत आहे, त्याला तुम्ही आरोतुर बोलण्याची भाषा करता. मराठा समाजाच्या बाबतीत आरक्षणाची खास सुटली ही तुमची भाषा वापरता. आज ती समाज तुझा खुट्टा उपटल्या बगर इथून राहणार नाही, हे देखील तानाजी सावंतांना लक्षात घ्यावं. कारण की त्या पद्धतीचा भाषाशैली ह्याच्याकडनं वापरली गेलेली आहे, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं. आता इथं उपस्थित असलेल्या बऱ्याचशा मित्रमंडळीला किंवा वडीलधाऱ्या मंडळीला वाटत असेल की आयला तात्याचं पोरग सावताला लय बोलतोय, आरतुऱ्यावर बोलतोय, परंतु ते बोलण्या पाठीमागचं सुद्धा माझं कारण आहे मित्रांनो, हे देखील याला मला तुम्हाला सांगायचंय. आता ओमदादांनी सांगितलं की दोन हजार तेरा साली ज्यावेळेस तुम्हाला राजकारणातला र माहिती नव्हता त्यावेळेस तुमच्या पुतण्याला इथं स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून जिल्हा परिषदेला उभा केलं आणि जिल्हा परिषदेला उभा केलं नाही तर त्याला निवडून आणलं आणि अर्थ व बांधकामचा सभापती देखील केलं. आणि त्याच तुमच्या पुतण्याकडून तुम्ही तात्या आयसीयू मध्ये आजारी असताना डीसीसी बँकेवर पाय उतार करण्याचं पाप हे तुमच्याकडून झालेलं आहे. ज्या ठिकाणी दोन वर्षापासून तात्या किडनीच्या आजाराने त्रस्त होते, त्यांची किडनी बदलली गेली होती. तात्या आजारी असताना तात्या सहाव्या मजल्यावर आजारी होते, माझं पोरग पहिल्या मजल्यावर ऍडमिट त्या ठिकाणी होतं. आणि ह्या आमच्या दुःखद प्रसंगामध्ये ह्यानं मीर गावात इथं मेळावा घेतला आणि तिथं काय म्हणला मेळावा घेऊन, म्या जर मदत केली नसता तर म्हणला ज्ञानेश्वर पाटलाच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. म्हणजे ही तुमची तात्याच्या उपकाराची परतफेड करायची भाषा. एवढं सगळं सुद्धा सहन केलं, परंतु तात्यांचं निधन ज्या वेळेस झालं त्याच्यानंतर तात्यांचा दहावा सुद्धा झालेला नव्हता. ज्या वेळेस या मतदारसंघातला एखादा प्रतिष्ठित व्यक्ती जातो त्यावेळेस आपण सुद्धा दहा दिवसाचा दुखवटा पाळतो, परंतु तात्यांचा दहा दिवसाचा दुखवटा सुद्धा झाला नव्हता, दहावा सुद्धा झाला नव्हता. तवर ह्या सावताने चार ठिकाणी ती खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला आणि बायांना साड्या वाटीत फिरत होता. काय वाटलं असेल आम्हाला? मग आम्ही त्याच्यावर बोलायला नको, त्याला आरतुर बोललेलं आमचं उचित आहे का नाही? ज्या पद्धतीचा त्रास गेली पाच वर्ष झाला त्यांना आम्हाला दिला, आम्ही त्याच्यासाठी दिवसाची रात्री केली, रात्रीचा दिवस केला, त्याला निवडून आणलं. निवडून आणल्यावर सुद्धा ती घरी आल्यावर काय म्हणलं की बाबा ह्या धाराशिव जिल्ह्याचा कारभार जर मी मंत्री झाल्यावर कोण बघल तर ती ज्ञानेश्वर तात्या तू बघशील. आणि तू ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री झाला त्यावेळेस सगळ्यात पहिली नोटीस जर कोणाला पाठवली असेल तर ती ते ज्ञानेश्वर तात्यांना पाठवली. इतक्या वाईट पद्धतीनं वागल्यामुळं तुला ज्ञानेश्वर तात्या गेल्या वर्ष दीड वर्षाखालीच सांगून गेलेत की तुला गुलाल बी मॅच लावला होता आणि तुला बुक्का बी मॅच लावणार आहे. आणि त्याच तात्यांच्या शब्दाखातर आपल्याला त्याला बुक्का लावल्या बगर सोडायचं नाही, हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण की येणाऱ्या वीस तारखेला जे तुम्हाला मतदान करायला जायचंय ते ह्या तानाजी सावंताच्या सत्तेचा माज उतरवण्यासाठी तुम्हाला मतदान करायला जायचंय. जे तुम्हाला वीस तारखेला मतदान करायला जायचंय ह्या खेकड्याच्या नांग्या ठेचायसाठी तुम्हाला मतदान करायला जायचंय. हा विश्वास प्रत्येकानं आपल्या मनामध्ये बाळगणं हे देखील गरजेची गोष्ट आहे. बरं, आता हे झालं. ह्याच तानाजी सावंतांचा दुसरा पुतण्या पंढरपूर मधनं कुठल्या चिन्हावर उभा आहे हो? तुतारी. माढ्यामधनं ह्याच्या सक्का भाऊ शिवाजीराव सावंत साहेब यानं कोणाला पाठिंबा दिलाय? बबनदादाला पाठिंबा दिलाय. चिन्ह काय? सफरचंद. म्हणजे तिथं तुला तुतारी चालते, मधात तुला सफरचंद लागतंय. तुझ्या बरोबर तुझा भाऊ राहिला नाही, तुझा पुतण्या राहिला नाही, तर तुझ्या बरोबर या भूम परांडा वाशीतली जनता देखील राहणार नाही. तुला तेवीस तारखेला सुखरूपपणे आम्ही माढ्याला पोस्ट केल्याशिवाय राहणार नाही. कारण की लक्षात घ्या, आता मतदानाची तारीख ही जवळ आलेली आहे आणि प्रत्येक जणाला आपल्या पाहुण्या रावळ्याची आठवण येईल की माझं अहमदनगरला सत्तर मतदान आहे, कोण म्हणाल माझं पुण्याला दोनशे मतदान आहे, कोण म्हणाल माझं मुंबईला दीडशे मतदान आहे. तर त्या मतदानाचा कृपया तुम्ही आम्हाला त्रास देऊ नये. त्या आपल्या पाहुण्याला स्पष्ट सांगायचं, तुम्हाला यायची जायची व्यवस्था तानाजीराव सावंत साहेबांकडनं केलेली आहे. त्यांना तुम्हाला गाड्यातनं यायची जायची मस्त व्यवस्था केलेली आहे. सकाळी मस्तपैकी उठायचं, आंघोळ करायची, स्वतःच्या घरचा नाश्ता करायचा, सावंत साहेबांनी दिलेल्या गाडीत बसायचं आणि भूम परांडा वाशीला यायचं आणि तुतारीचं बटन दाबायचं. कारण की त्याला असाच गोडा लावा लागणार आहे तेव्हा ती जागेवर येणार आहे. कारण की त्याला अशी आपल्याला सुट्टी देऊन चालणार नाही. आणि तुमचं राहुल भैयावरती मनापासून प्रेम आहे ते तुम्ही मतदानातून सुद्धा दाखवताल. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही राहुल भैयाला निश्चित रूपानं तेवीस तारखेला ह्या खेकड्याला बुक्का लावायची संधी आम्हाला देताल, ही तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.